सरकारने बैठक पुढे ढकलली आणि एस टी कामगारांत उफाळला रोष. प्रशासनाचं आव्हान पण कामगार ठाम. परिस्थिती गंभीर आणि संघर्ष पेटणार. महाराष्ट्र एस टी कामगारांचा संघर्ष पुन्हा एकदा तीव्र होण्याची शक्यता आहे, कारण अर्थमंत्री अजित पवार यांच्यासोबत तेरा ऑक्टोबरला ठरलेली बैठक सरकारने पुढे ढकलली आहे. कामगार संघटनांनी या निर्णयावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की सरकारला हवं असतं तर आजच म्हणजे शुक्रवारी किंवा उद्या शनिवारी होऊ शकली असती, पण बैठक ठरली तर आंदोलनाच्या दिवशी आणि ती पण रद्द. कामगारांचा आरोप आहे की सरकारला न्याय देण्यात काहीच सातत्य नाही. उलट प्रशासन कामगारांना आव्हान देते, तुम्ही आंदोलन करा, आम्ही बघतो. पण प्रशासन विसरतंय, एस टी कामगार संघर्षात उतरला की परिणामाची त्याला तमा नसते. तो लढतो न्यायासाठी, सन्मानासाठी आणि इतिहास घडवतो. दरम्यान प्रशासनाने कामगारांच्या विरोधात कोर्टात धाव घेतली आहे, पण ज्यांनी कोर्टाचे आदेश आधीच धाब्यावर बसवले तेच आता कोर्टात. याच प्रकरणात कोर्टाने पूर्वीच स्पष्ट आदेश दिले होते की कामगारांचे प्रलंबित महागाई भत्त्याचे फरक ताबडतोब अदा करा, पण आदेशाचं पालन झालं नाही. आता एस टी कामगारांना स्पष्ट इशारा आहे, शासनाने आमचा अंत पाहू नये. आम्ही झुकणार नाही, थांबणार नाही. परिस्थिती जेवढी बिकट, एस टी कामगार तेवढा तिखट. सरकारचा हा निर्णय आंदोलनाला आणखी धार देऊ शकतो आणि आता सर्वांच्या नजरा लागल्या आहेत तेरा ऑक्टोबरकडे. एस टी कामगार मैदानात उतरण्याच्या तयारीत, सरकार दडपणाखाली. पुढे काय घडणार? आंदोलन तीव्र होणार का की सरकार माघार घेणार? या सगळ्यांचं उत्तर मिळेल पुढच्या काही तासात. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी एन पी सी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.